श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या आयुष्यातील जर संकटे कमी करायची असतील ना, तर भोगी दिवशी आपल्याला काही कामं करायची असतात आणि तीच कामं कोणती ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बघा, भोगी म्हणजे काय आपल्या सर्वांना माहिती आहे. भोगी म्हणजे उपभोगणे. भोगी दिवशी आपल्याला मुख्यत्वे तीन कामं करायचीच असतात. ती कोणती तर बघा, सगळ्यात पहिलं तर भोगीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. जमलं तर ब्रह्ममुहूर्तावर उठा, नाहीतर पहाटे तरी लवकर उठा. उठलं की आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. अंगणामध्ये सडा रांगोळी काढायची आहे. त्यानंतर अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना लक्षात ठेवा, आपल्याला भोगीच्या दिवशी केस धुवायचे असतात. डोक्यापासून आपल्याला अंगावरती पाणी घ्यायचं असतं आणि पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे असतात. त्याच्या मागचं कारण म्हणजे पांढरे तीळ टाकल्याने, आपण अंगावरून त्याने अंघोळ केल्याने आपल्यातील नकारात्मकता बाहेर पडते. त्यामुळे पांढरे तीळ भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात नक्की टाकायचे आहेत. छोट्या मुलापासून मोठ्या प्रत्येक व्यक्तीने अंघोळ करताना पांढरे तीळ आपल्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. अंघोळ करून झाल्यावर नवीन कपडे आपल्याला भोगीच्या दिवशी परिधान करायचे आहेत. फाटलेले, खराब झालेले कपडे भोगीला घालू नये. तुमच्याकडे जे नवीन कपडे असतील ते तुम्ही घाला. देवपूजा करा. देवपूजा धूप दिवा लावा व भोगी मकर संक्रांती हा दिवस भगवान इंद्राचा मानला जातो. त्यामुळे इंद्रदेवाला प्रार्थना करा. घरामध्ये कुठलेही संकट येऊ नये याच्यासाठी, घर निरोगी राहावं याच्यासाठी तुम्ही इंद्रदेवाला प्रार्थना करा. त्यासोबतच नैवेद्य म्हणून तुम्हाला इंद्रदेवाला, घरातील देवतांना मिक्स भाजीचाच आपल्याला प्रसाद दाखवायचा असतो. तो मिक्स भाजीचा प्रसाद कसा, मिक्स भाजी कशी बनवायची हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. पण लक्षात ठेवा, मिक्स भाजीमध्ये सगळ्या भाज्या येतील. वांग, वटाणा, गाजर, ज्या कोणत्या उपलब्ध असतील ना त्या भाज्या आपण सीजनल भाज्या याच्यामध्ये टाकतो. पण त्यामध्ये एक भाजी आपल्याला टाकायची नसते, ती म्हणजे कारल्याची भाजी. कारलं हे कडू मानलं जातं, त्यामुळे भोगीची भाजी, मिक्स भाजी करताना तुम्हाला कारल्याचा वापर त्यामध्ये करायचा नाही. व त्यासोबतच त्या भाजीमध्ये देखील पांढरे तीळ टाकायचे असतात आपल्याला थोडेसे. बाजरीची भाकरी आपल्याला करायची असते, त्यामध्ये देखील पांढरे तीळ टाकायचे असतात. पांढरे तीळ आपल्यातील नकारात्मकता दूर करतात, आपलं आरोग्य निरोगी ठेवतात, ते आरोग्य निरोगी ठेवतात. त्याच्यामुळे पांढरे तीळ खूप महत्त्वाचे आहेत भोगीच्या दिवशी. त्यासोबतच मिक्स भाजी देखील खूप महत्त्वाची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने ही भाजी खाल्लीच पाहिजे. कोणी नाही म्हणत असेल ना तुमचं लहान मूल, माझी मुलगी देखील पहिलं पहिले या भाजीला नाही म्हणत होती, तिला आवडत नव्हती मिक्स भाजी. पण तिला मी सवय लावली आता खायची. कमीत कमी तू थोडीशी, जास्त नाही, तिला भाकरी अजिबात आवडत नाही, तिला चपात्या खूप आवडतात, भाकरी खातच नाही. पण मी भोगीच्या दिवशी तिला कोरभर भाकर तरी खा म्हणत असते, जास्त नाही, फक्त कोरभर भाकरी आणि थोडीशी भाजी खा. कारण की असं मानलं जातं, जो भोगीच्या दिवशी मिक्स भाजी खात नाही तो निरोगी राहत नाही. जो न खाई भोगी तो सदा रोगी, अशी म्हण आपल्या इथे चालत आलेली आहे. त्याच्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला मिक्स भाजी खायला द्यायचीच आहे व त्यासोबत बाजरीची भाकरी आणि नैवेद्य देखील याचाच दाखवायचा आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोगीच्या दिवशी आपल्याला ज्या अनावश्यक वस्तू असतात ना, त्या घराबाहेर टाकायच्या असतात. टाकायच्या म्हणजेच काय, तर तुम्ही वस्तू चांगल्या आहे पण त्या खराब झाल्या आहेत थोड्याशा, तुम्ही वापरणार नाही आहात, पण ते कोणाच्या तरी कामी येत असतील तर तुम्ही दान करू शकता. लाकडाच्या काही वस्तू असतील खराब झालेल्या, त्याची तुम्ही शेकोटी करू शकता किंवा मग फाटकी चप्पल असेल, जे काही अनावश्यक वस्तू आहे ना, जे कोणी वापरूही शकत नाही, अशा तुम्ही निर्माल्य कचऱ्यात तरी टाकून द्या. ज्या वस्तू वापरण्यासारख्या आहेत पण तुम्ही वापरत नाही त्या दान करा. लाकडाच्या वस्तूंची शेकोटी करा. पण घरातून जुन्या आणि अनावश्यक वस्तू भोगीच्या दिवशी काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की या वस्तू घरामध्ये नकारात्मकता पसरवतात, घराची प्रगती या वस्तूंमुळे होत नाही. त्यामुळे नक्की तुम्हाला भोगीच्या दिवशी काही वस्तू घराबाहेर काढायच्या असतात. त्यासोबतच भोगी दिवशी अजून एक महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजे सुगड पूजन. भोगीच्या दिवशी भरपूर ठिकाणी भोगीच्या दिवशीच खण पूजले जातात, काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी खण पूजले जातात. तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही भोगीच्या दिवशी खण असेल पूजत तर भोगीच्या दिवशी पूजा, संक्रांती दिवशी खण पूजत असाल तर संक्रांतीच्या दिवशी खण पूजू शकता तुम्ही. फक्त लक्षात ठेवा, तुमच्या घरात जितक्या सुवासिनी आहेत ना तितके खण तुम्हाला आणायचे आहेत. एका सुवासिनीला 5 खण असतात आणि त्या 5 खणाची पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर टाकला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. अशा प्रकारेच तुमचा भोगीचा सण साजरी करा आणि तिळगुळ घ्या व गोड गोड बोला. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.